चिमूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉ. नामदेव किरसाण यांनी गडचिरोलीसारख्या दुर्गम आणि आदिवासी बहुल जिल्ह्याकरिता दोन पालकमंत्री नियुक्त का केले यावर ताशेरे ओढले आहेत. गडचिरोली जिल्हा सामान्य, गरीब, श्रमजीवी जनतेचा आहे. येथे मुख्यमंत्री एक पालकमंत्री म्हणून तर दुसरे सहपालकमंत्री दिले गेले आहे. यावर टीका करताना किरसाण म्हणाले, एका छोट्याशा जिल्ह्याला दोन पालकमंत्री कशासाठी? सहपालकमंत्र्यांकडे नेमके कोणते आणि किती अधिकार आहेत? जर अधिकार आहेतच तर त्यांना पूर्णवेळ पालकमंत्री का नेमले जात नाहीत? जेव्हा मोठे उद्योगपती, गुंतवणूकदार यांचा सहभाग असतो तेव्हा पालकमंत्री लगेच त्या भागात पोहोचतात. मात्र आदिवासी, शेतकरी, कष्टकरी जनतेच्या गडचिरोली जिल्ह्यात पालकमंत्र्यांची प्रत्यक्ष भेट क्वचितच होते. ही टीका गडचिरोली येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित काँग्रेस पक्षाच्या पत्रकार परिषदेत करण्यात आली.
पालकमंत्र्याला किती अधिकार दिले हे आम्हाला माहिती. मग जर पूर्णच अधिकार सहपालकमंत्र्याला दिले असतील तर मग त्यांनाच पालकमंत्री करावं ना. सहपालकमंत्री कशाला पाहिजे गडचिरोली सारख्या छोट्या जिल्ह्यासाठी? दोन दोन पालकमंत्री कशाला पाहिजे? जे सहपालकमंत्री आहेत त्यांनाच फुलफ्लेज पालकमंत्री करा, मला मान्य आहे, आमची काय हरकत नाही. परंतु पालकमंत्री पदावर बसायचं, स्वतः जाता येत नाही म्हणून सहपालकमंत्री करायचं आणि पुंजीपती लोकांनी बोलवलं की यायचं, बाकी शेतकऱ्यांनी बोलवलं की यायचं नाही, कबाड कष्ट करणाऱ्या लोकांनी बोलवलं की यायचं नाही, त्यांनी काही तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त केल्या तर पूर्ण करायच्या नाही, त्या पुंजीपतीच्या लोकांच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करायच्या, सगळंच काही पूर्ण करायचं आणि त्यांनी बोलवलं तरच यायचं, नाही तर यायचं नाही. अशी परिस्थिती जर असेल तर बरोबर नाही, धोरण बरोबर नाही ना. लोक कल्याणकारी राज्य त्याला म्हणत नाही.